दिल्लीच्या कार ब्लास्ट प्रकरणामध्ये आत्तापर्यंत सात डॉक्टरांची नावं समोर आलेली आहेत आणि ही नावं कशी कशी समोर आली हे जाणून घेणं फार इंटरेस्टिंग आहे. हा सगळा सिलसिला सुरू झाला आहे सत्तावीस ऑक्टोबरपासून. सत्तावीस ऑक्टोबरला जम्मू काश्मीरमध्ये काही पोस्टर्स लागली होती, जैश ए मोहम्मदच्या समर्थनार्थ ही पोस्टर्स लागली होती. तर ही पोस्टर्स कुणी लावली याचा पोलिसांनी शोध घ्यायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये पहिलं नाव आलं डॉक्टर आदिल अहमद राधेल याचं, जो मूळचा आहे अनंतनागचा. तो अनंतनागमध्ये नोकरी करत होता जम्मू काश्मीरमध्ये आणि त्यानंतर त्याला सहारनपूरमध्ये नोकरी मिळाली. सहारनपूरमध्ये पोलीस पोहोचले आणि तिथून त्याला अटक करण्यात आली. या आदिलकडे ज्यावेळी चौकशी करण्यात आली त्यावेळी त्यांनी दुसरं महत्त्वाचं नाव सांगितलं, ते नाव होतं डॉक्टर मुजम्मिल शकील. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून ज्यावेळी चौकशी केली त्यावेळी पोलिसांच्या लक्षात आलं की हा त्याच्या क्वार्टरमध्ये तर राहतोच, शिवाय त्यांनी आणखी एक भाड्यानी खोली घेतलेली आहे. त्या भाड्याच्या खोलीमध्ये जाऊन पोलिसांनी तपास केला, त्यावेळी त्यांना मोठा शस्त्रसाठा मिळाला. फरीदाबादमधल्या अल फलाह या विद्यापीठामध्ये तो प्राध्यापक म्हणून काम करत होता आणि त्याला फरीदाबादमधनं पोलिसांनी उचलला. त्यानंतर दुसरं एक नाव आलं ते म्हणजे डॉक्टर शाहीन सज्जाद उर्फ शाहीन साजिद. ही एकमेव महिला डॉक्टर या प्रकरणामध्ये पोलिसांनी पकडली आहे. मूळची लखनौची आहे, महाराष्ट्रातल्या एका तरुणासोबत तिने लग्न केलं अशी देखील माहिती समोर येते. या मुजम्मिलच्या गाडीमध्ये एक ए के फोर्टी सेवन सापडली. ती गाडी शाहीनची होती म्हणून शाहीन या प्रकरणामध्ये समोर आली. ती सुद्धा डॉक्टर म्हणून काम करते, तिला सुद्धा फरीदाबादमधून उचललंय. आणि ह्या सगळ्या आत्ता ज्या मी तीन अरेस्ट सांगितल्या या सगळ्या कालच्या दिल्ली ब्लास्टच्या आधीच्या झालेल्या अरेस्ट आहेत. त्यानंतर कट्टू दिल्ली ब्लास्टवर आपण येऊ. दिल्लीमध्ये कारचा ब्लास्ट झाला आणि त्याच्यामध्ये डॉक्टर उमर मोहम्मद उर्फ उमर उल नबी हा स्वतः तो मास्टर माइंड होता आणि तो गाडी ड्राईव्ह करत होता आणि तो या हल्ल्यामध्ये मारला गेला. सी सी टी व्हीमध्ये त्या कारचा number H R twenty six C E seven six seven four हा नंबर पोलिसांनी ट्रेस केला. मग ही कार कोणाची, तर ती मोहम्मद सलमान नावाच्या एका व्यक्तीच्या नावे होती. मग नंतर त्या सलमानपर्यंत पोलीस पोहोचले तेव्हा त्यांना कळलं की ही कार तीन चार वेळा विकली गेलेली आहे आणि शेवटची तारिक नावाच्या एका व्यक्तीकडनं ही कार त्यांनी विकत घेतलेली होती. ओमरनं जी कार घेतली तारिककडून घेतलेली होती, तर आमिरकडून त्याच्या आधीच्या ओनरनी, त्या दोघांनाही आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणि फरीदाबाद रेडनंतर तो फरार देखील होता. त्याला नेमकं त्याची डी एन ए टेस्ट त्याच्या आईची आता पोलीस करतायत आणि ती हीच व्यक्ती आहे का ते व्हेरीफाय करतायत. आता यानंतरच्या ज्या अरेस्ट आहेत त्या सगळ्या ब्लास्ट नंतरच्या आहेत. त्याच्यामध्ये डॉक्टर परवेज अन्सारी जो शाहीनचा मित्र होता त्याला लखनौमधनं पोलिसांनी उचललं आहे. डॉक्टर सज्जाद माला जम्मूचा रहिवासी आहे, तो सुद्धा अल फला विद्यापीठामध्ये काम करत होता, त्याला पुलवामामधून अटक करण्यात आली आहे. आणि आत्ता शेवटची अटक झाली आहे डॉक्टर उमर उल नबी आणि तो सुद्धा त्याच विद्यापीठात अल फला विद्यापीठामध्ये काम करत होता. तर अशा प्रकारे आत्तापर्यंत ट्रेस झालेली ही नावं आहेत. पुढे काय होतं तपासामध्ये हे आपल्याला कळेलच.